हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Makhana. Makhana हे एक प्रकारच्या जलपर्णी वनस्पतीपासून मिळणारे बी आहे. कमळासारख्या दिसणाऱ्या या वनस्पतीची पाने पाण्यावर तरंगतात. वरून हिरवे व पानाखाली जांभळे लालसर रंगाचे या वनस्पतीचे पाने असतात. या वनस्पतीपासून निघणारे हे बी म्हणजेच मखाने होय. मखानाला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Makhana is a good source of protein and fiber. दुसरा वाक्य आहे, Makhana contains micronutrients like calcium, magnesium, iron and phosphorus. तिसरा वाक्य आहे, Makhana are also beneficial for heart disease. चौथा वाक्य आहे, Makhana are sometimes referred to as foxnuts or lotus seeds. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.